Hello, good morning. Aamhi Dogheच्या एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आता साडेबारा वाजले, मी आत्ता ब्लॉग सुरू करते. चाललं होतं सकाळी आज मी आणि युग खूप लेट उठलो. युगला थोडी सर्दी झाली आहे बड्डेनंतर. आता ताक पिणं चाललंय, द्राक्ष तर त्याला खूप आवडतात आणि वातावरण पण थोडं ढगाळ आहे, पाऊस वगैरे कदाचित त्याच्यामुळे असेल, सर्दी आहे त्याला. तर त्यांनी सकाळी मस्त पोहे खाल्ले, त्याच्यानंतर थोडंसं सूप देखील पिलं आणि सूपची रेसिपी मी करेल लवकरच शेअर, खूप जणांना पाहिजे. अं, कशाचं होतं आई सूप? हां, शेवगाच्या शेंगांचं सूप मी इंस्टाग्रामवर यूट्यूबवर दोघांवरतीही शेअर करेल. आणि आज सॅटर्डे, तर आज व्लॉग करायची इच्छा नव्हती, पण म्हटलं नको, आज आम्ही युगला अं, साखळ्या घ्यायला जाणार आहे, तर ते आपल्या आठवणीत राहील. त्याच्या पायात आई आईंना खूप इच्छा आहे की त्याला आपण साखळ्या घालू, तर त्या संध्याकाळी घ्यायला जायचं आहे. म्हटलं चला मग व्लॉग करूनच घेऊ. तर आज दिवसभरात काय काय होतं काय काय नाही, आणि गिफ्ट्स खूप जणांना आहे की गिफ्ट्स कुठून घेतले, काय काय घेतले. तर जेव्हा मी रेकॉर्ड केलं तर मला असं वाटलं की बड्डेच्या आधी तो व्हिडिओ पडेल, त्याच्यामुळे मी गिफ्ट्स काय घेतले ते दाखवलं नव्हतं. पण आम्ही जेव्हा शॉपमध्ये जाऊ तेव्हा मी डिटेलमध्ये दाखवते की आम्ही कुठल्या कुठल्या गोष्टी घेतल्या आणि काय काय घेतलं. तर युग काही जास्त झोपला नाही, अर्धा पाऊण तास झोपला. तो उठलाय आणि बाबांना रोज पापड लागतो ताटामध्ये. बाबा बसले जेवायला, दे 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 करतो तो. आवडतो तुला पण?
हो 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 म्हण हो.
मी पण जेवायला घेतलेलं आहे. तर दुपारच्या वेळेला मी आणि बाबाच असतो जेवायला, कारण आई सकाळी दहा वाजता जेवून घेतात, मग त्यांचं पण झालंय. आणि हा माणूस आळशेल, काहीच करत नाही, उठत नाही. चल पुढे, मोबाईल ठेव पटकन.
आज सॅटर्डे.
तर मी एडिटिंग करत होते काही दिवस आणि परत विसरले. मी थोडा वेळ एडिटिंग केली, त्यांनी थोडीफारच शिकवली मला. यूट्यूबचे व्हिडिओज तरी जाण्याचा आम्ही प्रयत्न करतोय की रेग्युलरली जातील आणि मला पण सवय होईल एडिटिंगची. चल ना चल ना. आणि मी ice cream बनवणार आहे. मी इंस्टाग्रामवर एकदा ice cream बघितलं, दोनदा बघितलं, मला दोन तीन रेसिपी त्याच आल्या, म्हटलं आपण ते पण शूट करू. का होतं? तर आम्हाला कोरडी मुगाची डाळ येते, युगला पण मुगाची डाळच आईनी फोडणी दिली आहे, फक्त पातळ गेली आहे.
पातळ. युगा हॅलो.
पप्पांना नको घेऊ ग. ते बाय दिसताय पप्पा.
हॅलो म्हटला.
हॅलो, हा बोला बोला. योग काय म्हणतोय? जेवा करतोय युग. हॅलो.
हॅलो
त्याच्या आईला घे.
ते बाय बडबड करतोय पण.
हॅलो हॅलो.
<laughs>
बडबड पण करतो तो त्याच्या बरोबर. ते बाय टकलं कुठे? टकलं
घे घास घे आता.
टकलं कुठे? टकलं माझं. हम्म.
ये अरे बापरे, अरे बापरे. आ आ मावशीला झाडू दे ना तू आधी. आ झाडून होऊ दे मावशीचं. इकडे हो.
मागे या बाळा.
गाडी घेऊन आले. मग लावून तरी काय करता उगाच बिनकामी ठकायला खराब व्हायला.
आमच्या मावशी चालल्या आहे, रोज त्याचं असतं, मावशी निघाल्या की निघायचं मागे. बाय
मम्मी तर बाय बाय.
बाय, जा तुम्ही घेऊन जा. हां बाय बाय.
अगं तिला पण आणि तिला पण तसाच.
हां दोन्ही मावशींना तसंच करतो. जा ना, जा तुम्ही दाराच्या बाहेर जा ना, जा ना, बघू येतो का.
नाही येणार, मी घेते. हा चाल.
हां
आपण जाऊ हा. बाय बाय काय, बाय बाय.
चल, नको ना मा मावशीला घरी जायचं ना, तिच्या घरी जायचं म्हणू.
बाय बाय. नाही जायचं.
मावशी भूर नाही चालली, घरी चालली. गाई करायची मावशीला पण, तू पण गाई कर. पाहिलं? चल चल.
चाल चाल चालायचं का?
नको ना.
अच्छा कुठं जायचं आपण? बाय बाय काय, बाय बाय काय, बाय बाय.
आजीकडे नाही, आजीकडे नाही, नको ना, आपण गाई करू ना. नाही काय कर का बघ हे.
Bye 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 bye.
चला म्हणतो आमच्या मावशीनं, म्हणतो चला. तर मी इंस्टाग्रामवर एक व्हायरल ice cream बघितलेलं, मखाना ड्रायफ्रुट्स वगैरे टाकून, तर मी तेच ट्राय करायला हे सगळं काही भिजत घातलं होतं. मखाना, खजूर, काजू, बदाम. दाखवते तुम्हाला जर चांगलं झालं ice cream. आणि त्याच्यामध्ये कोको पावडर टाकायची आहे, त्याच्यासाठी ही कोको पावडर ऑर्डर केली two to three tablespoon. आणि मग ते फ्रीजमध्ये ठेवायचं आहे दहा ते बारा घंटे. तर हे दोन असे भरून मखाना घेतलेत, अर्धे काजू अर्धे बदाम, थोडंसं ओट्स आणि सात आठ खजूर टाकलेत आणि त्यात दूध टाकलेलं ते भिजण्यासाठी पंधरा ते वीस मिनटं मी हे भिजवलं आहे. आणि आता ते मी मिक्सरमधनं काढतीये. ते जास्त घट्ट झालं आहे म्हणून मी त्यात आता अजून दूध टाकतीये. मिश्रण असं काहीसं झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये सेट करून आणि फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि हा पेपर पाहिजे होता असा, बरं झाला आईनी शोधून काढला. आई म्हणे आहे आपल्याकडे ढोळा जेवणाचा, तर तो त्याच्यावर ठेवायचा आहे, मी ठेवते. तर असा पेपर ठेवला आहे त्याच्यावरती. आणि आता हे झाकण ठेवून दहा ते बारा घंटे आपण ठेवू. तर बाबांना काजू बदाम हे चावता येत नाही दातांनी, आणि ice cream पण गोड असतं त्यामुळे आई देत नाही, कारण बाबांना थोडं शुगरचं आहे. पण हे ice cream बाबा खाऊ शकतायत, कारण यात फक्त मी खजूर टाकले, बाकी गोड काहीच टाकलं नाही. आणि युग पण खाणार आमचा. घरात सगळेजण थोडा वेळ आराम करत होते. युग माझ्याकडे काही झोपला नाही, नंतर आईंनी त्याला झोक्यात टाकलं, त्याची पण छान झोप झाली आता. आणि आता आम्ही छान छान रेडी होतोय. आणि हे युगच्या आत्याने आणलेले त्याला कानातले आहेत, जे की आम्ही त्याला घालणार आहे, आणि त्याला साखळ्या पण करायच्या आहेत. तर ही दोन्ही कामं आम्ही करायला चाललोय आता. हॅलो करा, हॅलो.
Hello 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 hello. तर आम्ही सगळेजण रेडी होऊन निघालो आहे आणि हे जे दोन गिफ्ट आहे हे उरलेत आमचे द्यायचे नऊ, जे आमचे एक्स्ट्रा आलेले, तर आम्ही ते चेंज करून दुसरे घेणार आहे. आणि काय काय गिफ्ट ऑप्शन घेतले होते आम्ही ते पण मी तिथे गेल्यावर दाखवेल आणि युगसाठी आम्ही काय काय घेणार आहे ते पण दाखवेल.
आ आ आ आ
लाया घ्यायच्या होत्या बघा, राहिल्याच.
आ आ आ आ आ.
आणि आम्ही आलो आहे औंधच्या पी एन जी ब्रदर्सला. चला आई, कुठे आलो आपण? काय घ्यायचं तुला? युगला साखळ्या घ्यायच्या आपल्या.
हे पाहिजे छान.
हम्म, मस्त आहे, तेच त्यांच्या हातात आहे. तर आम्हाला हे चार आवडले त्याच्यामध्ये.
ही आवडली बाई मला.
मला ही पण आवडली. कुठे गेली ती प्लेन?
हे बाई, ही प्लेन ही बाई.
हां बघू रोहित काय म्हणतो, घालून बघू ना आपण सिंगल सिंगल त्याला.
युग थांब, ते घातलेलं कळलं आपल्याला.
छोटं होतंय का?
छोटे होत आहे,
छोटी साईज होती.
हां छोटी होती त्याला.
थोडे बी हे होतात ते, पण खूप नाही होत.
सेम आहे.
नाही ना, खूप वरती जातील त्याला.
ते हे घालून पाय ना,
हे होऊन जात.
फेकायचं नाही येऊ दे दे काय
दे दे. हा ही आहे जरा.
ते उतरते नंतर थोडी.
काय?
हम्म बघा बरं, ही बरोबर आहे ताई. कसं बघतोय त्यांच्याकडे. त्यांनी आले आले ओळखलं. तू युग आहे ना म्हणे, मी तुझे व्हिडिओ बघते.
हम्म. हा.
भरपूर ऑप्शन्स आहे पण आमच्या बजेटमध्ये हे बसतंय. तर आम्हाला सगळ्यांना ही डिझाईन आवडली आहे. ही पण छान आहे पण
ही पण बिन ही पण बिनडागी का?
नाही.
नाईन्टी टू मध्ये.
नाईन्टी टू का?
<laughs>
काय काय दादा,
काय पाहिजे सांग त्यांना. तू सांग काय पाहिजे, काय
काय पाहिजे तुला?
त्या मावशींना कॅल्क्युलेट पण नाही करून द्यायचे, दोन्ही दोन्ही कॅल्क्युलेटर घेऊन बसलाय.
पाहिजे? त्यांनी हा घेतला का त्याला हा तो पाहिजे असतो.
हा वाट्या दोन आहे आमच्याकडे, ग्लास आहे, फुलपात्र आहे.
हो वाटी ग्लास आलाय त्याला बड्डेला.
म्हणून प्लेटच राहिली होती म्हणून प्लेट.
दोन वाट्या, फुलपात्र, ग्लास, चमचा पण आहे.
चमचा आहे का ग चमचा?
चमचा पण आहे छोटा. चमचा घ्यायला लागेल एक थोडा मोठा, तो खूपच छोटा आहे, घेऊ आपण कधीतरी नंतर.
तो छोटा आहे का मम्मी खूपच?
आता ही आमच्या युगच्या बड्डेची कॅश आहे, ते मिळून वरचं आम्ही हे ताट घेतलंय.
नंतर घेऊ.
आणि साखळ्या. तर कड्यांबद्दल खूप जणांनी विचारलं, तर हे इथे कडे दिसत आहेत ना, हे सेम असे आम्ही युगला घेतलेले. त्याच्यामध्ये वजनानुसार वेगळे वेगळे तुम्हाला डिझाईन्समध्ये करून मिळतात. ही वाली युगची हातातली डिझाईन आहे, जेव्हा आम्ही इथून घेतली होती, हातातले आणि पायातले सेम. त्याच्यामध्ये मोठे नुसते कडे असे खूप वेगळे वेगळे डिझाईन्स आहे त्यांच्याकडे. चलो
कसं निघतील आता.
ते ते काढतील ना, बघू ना काढता का.
तू माझा हात पकडल्यावर कसं व्हायचं?
<laughs> आम्हाला कानातले पण घालायचे ना.
मी काम करू का नको करू? तुला करायचं का काम माझ्या मागचं? तू मोठी झाल्यावर ये इकडं.
हे काढून काढायचे.
रोहित ते कानातल्यांचं आत्ता जावळं काढलं वाट.
नाही.
युगूच्या साखळ्या.
छान
किती आनंद झालाय त्याला, किती आनंद झालाय.
छान म्हण म्हणू छान. डिग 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 डिग
पाय टाक ना, पाय टाक ना, दुपारसारखे पाय टाक.
डिग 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 कोणी केली डिग डिग, कोणी डिग डिग केली हे बघ.
आजपासून तो त्यांनी दोन पाऊल टाकली सकाळी, म्हणजे बसून घेतोय पण.
घाबरतोय.
बाय कर मावशीला, बाय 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 केलं त्यांनी.
बाय बाय. चला
तर झाली आमची शॉपिंग. चलो बाय.
चला
तुमचा
चला.
चला बाय.
आज खूप बाय करायचंय.
बोलतो का? चला चला चला.
चला
तर आमची छान अशी शॉपिंग झाली आहे.
ते बघ समोर कॅमेरा.
तुम्ही साखळ्या बघितल्या युगच्या, साखळ्या घेतलं, चांदीचं ताटही घेतलं आणि करंडा घेतला. मला श्रद्धाची मम्मी तिच्या भावाचं लग्न आहे त्याच्यासाठी घ्यायचा होता. छान भेटलंय. आणि इथून पुढे आम्ही आता गिफ्ट शॉपिंगमध्ये पण जाणार आहे. गिफ्टचं पण तुम्हाला दाखवते. इथे पी एन जी ब्रदर्सच्या समोरच ह्या मावशी आहेत ज्या आप्पे देतात. खूप मस्त आप्पे असतात. मी आईंना पण सांगितले की आपण खाऊया, बघू टेस्ट बदलली का. मी जेव्हा प्रेग्नेंट होते तेव्हा आम्ही आलो होतो इथे.
चल.
बरोबर आहे हवा तेव्हा.
विठाला विठाला जय हरी विठाला विठाला.
जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, जय राम जय जय राम, श्रीराम
चला श्रीराम जय राम.
श्रीराम जय राम श्रीराम जय राम
जय जय राम. अलेक्सा प्ले श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय Jai Ram.
Hear Shri Ram Jai Ram Jai Jai Ram by Ketan Patwardhan and Traditional on Amazon Music.
किती वेळ उभा राहिला तो?
तर आम्ही घरी आलो आणि गिफ्ट्सकडे नाही गेलो कारण युगला झोपील म्हणून. इथं आई त्याला थोडीशी चपाती खाऊ घालतायत. त्याने ऑलरेडी वरण भात खाल्ला होता जाताना. आणि मी दुपारी हे जे ice cream बनवलं होतं, मला बिलकुल कंट्रोल होत नाही आहे कारण ते झालंय की नाही, आठ घंटे ऑलरेडी झाले. आईंना म्हटलं नसेल तरी झालं तर आपण खाऊन घेऊ.
गार लागलं, गार लागलं.
आणि मी घरी बनवलेला ice cream आमचा युग पण खातोय.
बस.
त्यांनी आधी आईला खाऊ घातलं.
आजीला दे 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 करतोय.
मला बी खाऊ घातलं त्याने आधी, माझ्या तोंडात घातलं.
दे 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 ना ग.
आजी दे ना.
दे दे.
बस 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 बस.
तर आम्ही सगळ्यांनी, सगळ्यांनी नाही, बाबांचं अजून जेवण बाकी, त्यामुळे ते नंतर खातील ice cream. आम्ही छान असं ice cream खाल्लं आहे आणि गिफ्ट बघायला तर आम्ही जाऊ उद्या. तर हेच काय ते झालं दिवसभरामध्ये. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
ए.
युग आणि आजी बाय.
बाय.